म्हणेल, एक बार पधारो हमारे जलगाव में, अगली बार आने का नाम भी नहीं लोगे आप सभी. या मग हं, एकदा नक्की आणि मला कमेंट करा, आम्ही येऊन गेलो एक, म्हणजे मी सांगेल कसं वाटलं मग. You so much watching. वा, नमस्कार, मी काजल जडणी विथ वेदंकूरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो दोन दिवस व्हिडिओला सुट्टी झाली असं मी तुम्हाला म्हणेल की हो, खरंच सुट्टी झाली आहे. मात्र सुट्टी का झाली ते सांगते. पहिले आलाय आपला शंभू राजा आणि हा आहे आपला शंभू राजा. शंभू, तू आईचा कोण आहे? राजा बेटा. सो दोन दिवस व्हिडिओला सुट्टी होती, मी तर तुम्हाला म्हटलं, आणि आता मला जायचंय आंबे घ्यायला. सो सुट्टी का होती ते सांगेल, बोला. सुट्टी यासाठी होती की हा डोळा, उजवा डोळा दिसतोय ना तुम्हाला, काहीतरी फरक जाणवत असेल. हं, कंगवा खेळ तू. दोघी डोळ्यांमध्ये काहीतरी फरक जा, म्हणजे हा बारीक झालेला आहे माझा उजवा. आणि मला झोपेत परवा मुंगी चावली होती आणि इतकं डेंजर झालं, पूर्ण डोळा इथून इथपर्यंत सुजलेला होता. आता म्हटलं अशा ह्याच्यात जर मी व्हिडिओ केला तर असं वाटेल काय झालं डोळ्याला नेमकं, त्यामुळे मी काही व्हिडिओ केला नाही. मात्र अजूनही सूज आहे इथे ना, सूज पूर्ण गेलेली नाही. काल मी हां बेबी पण काल मी तीन चार वेळेला अगदी तुळशीची माती पूर्ण इथून इथपर्यंत जो पूर्ण सुजला होता त्या ठिकाणी लावली आणि सूज जायला तयार नाही. अजूनही तुम्हाला दोन हां हो जाऊया, अजूनही तुम्हाला दोन डोळ्यात जरा फरक दिसत असेल. सो ठीक आहे, आज जरा बेटर वाटतंय. जर मी आता जाते छान मस्त. आई काय घ्यायला चालली शंभू, लवकर सांग. आई काय घ्यायला चालली आहे? आंबे. आणि आज करणार आहे आम्ही मस्त गोड आंब्याचा रस. ये मी आत्ता बाहेर आली आहे घराच्या, तोपर्यंत घरात होती आणि आता घरात वाजलेत पावणे सात. लख्ख उजेड आहे, लख्ख उजेड, ज्याला आपण म्हणतो की अजून तरी दिवस मोठेच आहेत, लहान झाले नाही. अरे हो, आज झिरो शॅडो दिवस होता का पंचवीस मे? मला आठवेच ना. गेलं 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 सगळं गेलं. ह्या उन्हामुळे काय होतं ना, घराच्या बाहेरच निघणं होतं. इतकी हवा आहे, इतकी हवा आहे. रात्री दहाला आईस्क्रीम खायला गेलो होतो, इतक्या झळा लागल्या की काय सांगणार. एकदा या तुम्ही. अम, जसं ते अमिताभ बच्चन म्हणता ना, एक बार पधारो हमारे गुजरात में, तर मी पण म्हणेल एक बार पधारो हमारे जलगाव में, अगली बार आने का नाम भी नहीं लोगे आप सभी. या मग हं, एकदा नक्की आणि मला कमेंट करा, आम्ही येऊन गेलो एक, म्हणजे मी सांगेल कसं वाटलं मग. <laughs> गोल्या कुठे चढतो रे गोल्या? अम्मा गेली गेली गेली, बघा ती अम्मा चालली आहे समोर. शंभूराणी चला हो घरात बेटा, किती ऊन आहे, जळा लागताय ना अजून.
काही भरोसा नाही शंभू, आता एक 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 स्टेप वर चढत जाईल पा. पण बांधून घेतलंय आणि मी आता जाते. सो गाईज घरी आलेली आहे आणि मी आज आणलेले आहे दोन फळं आणले. शंभू बघ काय आणलं आईने आज, बनाना, येल्लो बनाना आणलेला आहेत आणि आंबे आणलेत नेहमीप्रमाणे जे घ्यायला गेली होती. आंबे आणि बनाना दोन गोष्टी आणलेत. आता मम्मी टाइम शंभूला घेऊन जायचंय बगीचात. चला बड्डर आहे मम्मीचं, हे सोनू आईचं बड्डर, सोनू बड्डर. बाबा कसं बदमाश सोनू आहे, बड्डर म्हणते तर मुद्दाम धरत नाही. कोणाची गाडी भाऊ ही? आप्पाची गाडी आहे का बाई ती. चल ग म्हण्या, चल अंधार होऊन जातो बगीचात, मग खेळता येत नाही ना. मी चालली बाय, मग आबाला घेऊन चालली बाय, राहतो इथेच बाय. चालेल छटाक. आता आम्ही जरा जातो फिरायला, इथल्या इथे बगीचात जाऊन येतो. काय करणार ना, बोर होतोय. आली का ग म्हणी? स्वतः बसण्याऐवजी मी इथे बसले झोक्यात आणि हा बा मला कसा झोका देतोय. असा हा आमचा वेडा शंभू आहे. शंभू खेळून झाला का तुझं? झालं? चल ना मग, तू काय खेळतो? घसरगुंडी, जुजू, हे पायी बस. आणि तू काय करतो मग? ए ए हट नाही म्हणाचा. कुठेतरी पाऊस येत असेल ना? हे पा विजा चमकून राहिलाय, ढगडगडून राहिलेत. आता आम्ही चाललोय चक्की जवळची अम्मा बघायला. मंदिरात ओढत ओढत त्याला आणलं, त्याला म्हणतं चल आता घरी जाऊ. नाही, आता जायचंय म्हणे चक्की जवळची अम्मा बघायला. चालेल ना? हे बघा किती ती हवा सुटली आहे, लगेच रस्त्यावर लाईट गेले, अंधारही होऊन गेलाय आणि चमकून राहिलंय. आला आवाज, गरजून राहिलंय. या भीतीने बरं झालं मी आणि शंभू लवकर घरी येऊन गेलो. बरं झालं आम्ही लवकर घरी येऊन गेलो. बाहेर लाईट चालले गेले, अंधार दिसतो जसे. आणि शंभू राजे बघा कार्टून लागलेला आहे दिवस रात्र. पण मात्र मी ना दोन तीन पिक्चर बघितले, जरा हटके जरा बचके नवीन होता तो बघितला. हिरामंडी पण माझा अर्ध्याहून जास्त बघून झालाय, कंप्लीट करून गेलो तो मी आज. आणि चला स्वयंपाकच बघूया आता, काहीतरी भूक लागली येतात. हा काय कुठे चालला ओढणी घेऊन आईची? आजी जवळ बसतोय, बरं बस. सो गाईज आम्ही केव्हाची वाट पाहतो, लाईट गेले होते, आता लाईट आले. आमच्याकडे सुद्धा एक दीड तास लाईट गेले आणि आता बसतो जेवायला, कारण शंभूराजांचा एक मस्त व्हिडिओ आला आहे घसरगुंडीचा. तो व्हिडिओ तुम्ही बघितला का? नसेल बघितला तर चॅनलवर जाऊन बघा, व्हिडिओ आलेला आहे. आणि आता केली होती खिचडी, सो बसतो आता जेवायला, या तुम्ही पण. हा आजीजवळ बसलाय, बरं बस. फिरव ना तुझ्या चुन्नू बेटाला.
हत्तीचा का?
डोक्यावर.
कुठे मला काही दिसत नाही. हा दिसला दिसला दिसला. अरे चुन्नू, शंभू चुन्नू अडकला आणि तुझा अडकला चुन्नू. हे बघ चाललं विमान.
चुन्नू बेटा, चुन्नू बेटा, अरे
चालो नाही मला घोडा दे.
वो चुकले का तू?
गेलं विमान. आता तुम्ही विमान चालवा सांग.
फक्त मलाच चालवता येतं.
<laughs> तुम्ही विमान चालवा आजोबा. हा आजी, आई हे घोडा का? आणि चुन्नू कोण चालवेल?
आजी.
आजी चालवेल. बर चालव आजीला म्हणा.
तिचं डोकं बघ ना, तिला फक्त डोकं दाबता येतं असं.
चाल आता माझा घोडा आहे पा. गेला. जा घेऊन ये आपला घोडा घेऊन ये.
गया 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 चुन्नू बेटा गिर गया, गिर गया, गिर गया.
चुन्नू इथेच पडून गेला.
चुन्नू बेटा गिर जाता.
चुन्नूला चालव ना. आण तो घोडा ढकल तिथून माझ्याजवळ. दे बघ आजोबाचं विमान कसं चाललंय. ए शंभू हा कोण आहे इथे सांग बरं. शंभू इकडे बघ, हा कोण आहे? शंभू हा कोण आहे सांग. हा इकडे बघ. ए हे पा,
अरे त्याची मुंगी तुटून गेले, किती चुकलं तुला. हे कोणी आणलं का नाही याचं? हा तुम्हीच आणलं.
आम्ही ते D mister D I Y मधून घेतले ना ते.
अरे भाऊ, भाऊ इथे लँड करून ठेवतो.
<laughs>
हा
ते चालणार नाही,
लँडिंग झालं
लँड केलेलं चालणार नाही.
आता लागेल ना तुला.
उतर खाली उतर. आम्ही बसलोय बाहेर. म्हटलं जरा घरात कीच कसं कसं तरी होतंय आणि गरम होतंय. गरम म्हणण्यापेक्षा घाम फार येतोय. जरा बाहेर हवा येत होती. शंभू बघा आजोबाला ढकललं, सरका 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 जागा करून बसून गेला. मात्र आतापर्यंत बाहेर जी छान हवा येत होती ना ती पण बंद होऊन गेली. ये रे देवा हवा कर जरा, बरं वाटतं, गरम तर होत नाही. हा शंभू काय म्हणतो?
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे पाय पा कुठून तोंड काढतोय. होय हुशार. हा चला माझा घोडा.
असं ते तुमच्या
हा छान वास येत, मातीचा वास येतोय. हे बघ. अरे आता आई आजी आणि घोडा आणि चुन्नू बेटाची ठोणार आहे ना, अशी नाही होत काही. हा चला आजी, चुन्नू बेटा चालला आमचा. हा अरे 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 चुन्नू पोहोचलाच नाही तिथपर्यंत. <laughs> चुन्नूच्या गाडीतलं पेट्रोल संपून गेलं. आहे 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 वाटतं पेट्रोल. शंभू खेळतोय आजी बरोबर आणि मला खायचा आहे आंबा. म्हटलं तू खेळ, मी आलीच. मला आंब्याचा रसही आवडतो, मात्र आंबा असा चोखून खायला देखील आवडतो. सो मी आंबा आणलाय आणि तो आता मी खाणार आहे. तुम्हाला कसा आंबा आवडतो, चोखून खायला की रस खायला किंवा मग फोडी करून खायला? मला कमेंट करून नक्की सांगा. सो गाईज आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघ शंभू आला, पळत पळत आला. हा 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 आहे आपला शंभू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.
So much watching. वा जा.